मागील महिन्यात तीन घटना घडल्या आणि या तीनही घटनेने संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश हादरून गेला. पहिली घटना घडली बेलापूरमध्ये सौ अक्षता म्हात्रे यांची. दुसरी घटना घडली मावळमध्ये सबरीन नेवडेकर आणि त्यांची दोन मुले आणि तिसरी घटना घडली कुमारी यशस्वी शिंदे यांची उरणमध्ये. ह्या तीनही घटनेमध्ये या महिलांची हत्या करण्यात आली. बेलापूरमध्ये सीबीडीतून घर सोडून गेलेल्या सौ अक्षता म्हात्रे यांची हत्या करण्यात आली. घरामध्ये भांडण झाल्यानंतर शिळफाटा येथील डोंगरात असलेल्या मंदिरात जाऊन ही विवाहित तरुणी बसली होती. बराच वेळ मंदिरात बसलेल्या तरुणीला एकटी पाहून मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी तिला चहामधून गुंगीचे औषध दिले आणि तिच्यावर सामूहिक अत्याचार केले. अक्षता ही शुद्धीवर आल्यावर आपले बिंग फुटेल यामुळे तिचा गळा आवळून हत्या केली आणि बॉडी डोंगरात टाकली. 6 जुलै रोजी सीबीडीतून घर सोडून गेलेल्या सौ अक्षता म्हात्रे यांची 10 जुलै रोजी शिळफाटा येथे हत्या करण्यात आली, ही बाब उघडीस आली. त्यानंतर मावळमधील घटना. विवाहबाह्य संबंधातून महिला प्रियकराकडून गर्भवती राहिली होती. मात्र गर्भपात करताना तिचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. आरोपी प्रियकराने आपल्या मित्राच्या मदतीने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह इंद्रायणी नदीत फेकून दिला. निर्दयीपणाचा कळस म्हणजे आरोपींनी हे प्रकरण समोर येऊ नये म्हणून मृत झालेल्या महिलेच्या दोन लहान मुलांनाही जिवंत पाण्यात फेकून दिलं. आईसह मुलांच्या तिहेरी हत्याकांडाने मावळ हादरून गेलं होतं. आणि तिसरं प्रकरण कुमारी यशस्वी शिंदे या मुलीचं. महाराष्ट्रासह देशाला हादरवणारी घटना उरणमध्ये घडली. दाऊद शेखने यशस्वी शिंदेची हत्या केली. त्याआधी तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर धारदार शस्त्राने वार करून तिची हत्या केली. दाऊद शेख हा एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं यशस्वीचा मृतदेह ठेचला आणि प्रायव्हेट पार्ट. या तीनही घटना महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला न शोभणारे होते. महाराष्ट्र हे खरंच सेफ राहिले का? कायदा सुव्यवस्था आहे का? गृह मंत्रालय अकार्यक्षम ठरतंय का? किंवा अजूनही महिला म्हणजे उपभोग्य वस्तू आहे, तिचा वापर कसाही करावा आणि वापर झाला की नष्ट करावा, हीच मानसिकतेचा विचार उन्नत होतोय का?
असे एक ना अनेक प्रश्न समोर येत आहेत. पोलिसांनी त्यांना पकडले, त्यांना शिक्षाही होईल, नव्हे फाशी सुद्धा होऊ शकते, पण हे होऊच नये यासाठी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे, हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, वडगाव मावळ.